One and all. Today we are going to present a Marathi prayer on Baba because he always troubles us.
This program is based on how Baba took our wafers and hid it and uh, how we complained it to Ajji.
खाली कर pad, चेहरा दिसत नाही.
Now we shall start our prayer. Please enjoy.
आणि चेहरा दिसत नाही, खाली धरा पॅड, नाही तर हातात धरा कागद.
मोहनाच्या बाबाची arti.
मोहनाच्या बाबाची arti.
One two three start. जय देव जय देव जय मिलिंद काका, तुला आवडतो खूपच मका. आम्हाला ठाऊक तुला काय आवडतं, वेफर्स शिवाय आम्हाला नाही करमत. जय देव जय देव जय मोहनाचा बाबा, तू आहे खरंच थोडासा छोटा. तू काम करतोस कम्प्युटरवर, कारे लपविसी आमचे वेफर. जय देव जय देव जय मिलिंद काका, त्रासासारखा आम्हा देऊ नका. देतोस सारखा त्रास आम्हाला, नाव तुझे सांगू आम्ही आजीला, पण तुला ओरडा बसणार नाही, कारण आजी तुला प्रेमाने पाही. जय देव जय देव जय मिलिंद बाबा, तुलाही वेफर्स आवडतात बाबा, आम्हाला देशील का थोडेसे बाबा, कृपा होईल आमच्यावर खूपच बाबा. जय देव जय देव. कवयित्री mohana rachna.
कवयित्री rachna.